नुकताच एन्काउंटर झालेला बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यासाठी जागा मिळत नसल्यानं अक्षयच्या वडिलांनी कोर्टामध्ये धाव घेतली आहे. 3 शहरांमध्ये अंत्यसंस्काराला विरोध झाल्याची माहिती अक्षयच्या वकिलांनी कोर्टात दिली आणि त्यानंतर अक्षय शिंदेच्या अंत्यसंस्कारासाठी जमीन उपलब्ध करून देऊ अशी राज्य सरकारनं हायकोर्टामध्ये हमी दिली आहे. सोबतच अंत्यसंस्कार शांततेमध्ये होईल याची पोलीस खबरदारी घेतील अशी ही ग्वाही राज्य सरकारनं हायकोर्टाला दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावरती हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख पटली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावरती एका महिलेनं हल्ला केलेला होता आणि यानंतर मंत्रालय परिसरामध्ये खळबळ उडालेली होती. मंत्रालयातील आरसा गेटवरील पोलिसाचं निलंबन करण्यात आलंय. पालघर जिल्ह्यामध्ये मागील 4 दिवसांपासून परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावलेली असून या पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. 90 दिवसांचं असलेलं हळवं भात पीक पूर्णपणे तयार झालेलं असतानाच परतीच्या पावसानं हजेरी लावल्यानं हे पीक जमीनदोस्त झालेलं आहे. नुकसानीचे पंचनामे करून सरकारनं मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये घसरण झाली आहे. चांदी ही गुरुवारी 92,522 रुपयांवरून 1,764 रुपयांनी घसरून 9,758 रुपये प्रति किलोग्रॅम झाली. IBSच्या दरानुसार आज 24 कॅरेट सोन्याचा भाव 75,681 रुपयांवरती आलेला आहे. अवघ्या 8 दिवसामध्ये सोनं 2,627 रुपयांनी महागलं. मात्र या काळामध्ये चांदीच्या दरामध्ये 3,590 रुपयांची वाढ झाली आहे. गुरुवारी सोन्यानं 75,750 रुपये प्रति 10 ग्रॅमचा उच्चांक गाठला. नाशिक परतीच्या पावसानं गेल्या 2 दिवसांपासून नाशिकला झोडपण्यास सुरुवात केलेली असून एकाच दिवशी 34% पावसाची नोंद करण्यात आली. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा जास्त पाऊस झाला असला तरी मात्र एकूण पावसापेक्षा त्याचं प्रमाण 60% इतकं कमी झालंय. तर 13 धरणांमधून पुन्हा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. शिवाय जिल्ह्याला येलो अलर्ट कायम आहे. कोरेगाव पार्क येथे अल्पवयीन मुलीवरती झालेल्या अत्याचाराप्रकरणी स्थानिकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. स्थानिकांनी संबंधित शिक्षण संस्थेवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. अंमली पदार्थांचं सेवन करून अत्याचार करण्यात आला असल्याचा आमदार रवींद्र धंगेकर यांनी आरोप केला.
गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यामध्ये परतीच्या पावसाचा जोर पाहायला मिळतोय. गुरुवारी दिवसभर रिपरिप पाऊस मुंबईत सुरू होता. शुक्रवारी सुद्धा मुंबईत पावसाचा जोर कायम आहे. दिवसभरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्यानं कोल्हापूर नगर रचनाबाबत नागरिकांच्या संतप्त भावना पाहायला मिळाल्या. छोट्या छोट्या कामांसाठी 10 वर्ष हेलपाटे मारून काही कारवाई झाली नसल्यानं नागरिक संतप्त झाले. कोल्हापूर नेक्स्टच्या पुढाकारानं महापालिकेच्या नगर रचना विभागात बैठक बोलावण्यात आली. आदिवासी गौंड गोवारी जमातीचा विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनामध्ये 10,000च्या संख्येनं जमातीचे नागरिक सहभागी झाले. नागपूर पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या आंदोलनाकरता तैनात करण्यात आलेला होता. तब्बल 400 ते 500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आलेले होते. कल्याणमध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे स्टेशन परिसरातील रस्ते पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. पहाटे कामाला जाणाऱ्या, कामावरती जाणाऱ्या कल्याणकरांची तारंबळ उडालेली आहे. पाण्यातून मार्ग काढत वाहन चालकांना प्रवास करावा लागला. जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रथम वर्षाच्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचं सिनियर विद्यार्थिनींनी कामाच्या ठिकाणी रॅगिंग केल्याची तक्रार थेट दिल्लीच्या अँटी रॅगिंग हेल्पलाईनवरती केल्यानं वैद्यकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली. या तक्रारीची दखल घेत जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अँटी रॅगिंग समितीला याबाबत चौकशीचे अहवाल देण्यात आलेले आहेत. नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याचे दर काही प्रमाणामध्ये घसरलेत. 50 ते 52 रुपये प्रति किलो विकला जाणारा कांदा आता 45 रुपये प्रति किलो दराने विकला जातोय. परतीच्या पावसामुळे कांदा ओला झालेला असून बाजारामध्ये उठाव नसल्याचं कांद्याचे दर घसरलेत. बटाटा आणि लसुणीचे दर मात्र स्थिर आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावल्यामुळे अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून पांझरा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला. साक्री तालुक्यातील अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाचे 7 दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आलेले असून त्यातून 8,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पांझरा नदीपात्रामध्ये हा विसर्ग सुरू आहे आणि नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अमरावतीच्या दर्यापूर येथील रामगाव येथे पुलावरून चक्क ऑटो नदीपात्रामध्ये उतरलेली आहे. 8 प्रवासी जखमी झालेले असून एकाचा मृत्यू झालाय. ऑटो चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती आहे.
येवला तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली असून अशाच प्रकारे तालुक्यातील आडगाव अंदरसूल ह्या रस्त्याचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडल्यानं अक्षरशः शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी कसरत करावी लागतीये. तर गेल्या 15 ते 20 वर्षांपासून रस्त्याची अशीच दयनीय अवस्था असल्याचं स्थानिक शेतकरी सांगतायत. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवारामध्ये मका, सोयाबीनसह इतर भुसार धान्याचा लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सोयाबीनला 4751 रुपये बाजारभाव मिळाला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सविता पवार आणि सोबतच उपसभापती संध्या पगारे यांच्या उपस्थितीमध्ये मका, सोयाबीन आणि भुसार धान्य लिलावास सुरुवात झालेली होती. गोंदिया जिल्ह्यातील बागोली येथील नाल्याच्या पुलावरून 2 फूट पाणी वाहत असल्यानं शाळेमध्ये जाण्याकरता विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. गावकऱ्यांच्या मदतीने या पुलावरून चिमुकल्या विद्यार्थ्यांना वाट काढावी लागते. बोरगाव, मराटोळी, सिलेगाव ह्या गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी या ठिकाणी चालत प्रवास करावा लागतोय. गणेश विसर्जन मिरवणुकीतील वादानंतर भिवंडीतील तणाव निवळल्यानंतर आता वेध लागलेले आहेत ते नवरात्र उत्सवाचे. या नवरात्र उत्सव काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे.